आज आपण पाहणार आहोत मस्त असे फुलके आणि त्याचबरोबर shevchi bhaji. तर एकदम सॉफ्ट असे हे फुलके आपले तयार होतात आणि त्याचबरोबर ढाब्यासारखी shevchi bhajiही तयार होते. तर चला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धी वाटी सुकं किसून खोबरं घेतलेलं आहे, त्याचबरोबर दोन मध्यम आकाराचे कांदे असे कट करून घेतलेले आहे, पाच सहा काजू, अर्धा इंच आलं, एक टमॅटो आणि लसूण घेतलेला आहे. तर हे सगळे पदार्थ आता आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करून आपण त्याच्यामध्ये जे सुकं खोबरं घेतलेलं आहे ते सुकं खोबरं टाकून आणि जे काजू घेतलं ते काजूही टाकून चांगले लाल होईपर्यंत भाजून घेऊया. इथं तेलाचा आपल्याला वापर करायचा नाहीये, खोबऱ्यामध्ये आधीच तेल असतं त्यामुळं सुकंच खोबरं आपण इथं भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे, खोबरं काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये आता आपण ना कांदा भाजून घेऊया. कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं मी तेल वापरलेलं आहे इथं. कांदा भाजत असतानाच आपण राहिलेले जिन्नस त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, जसं की टमाटा, लसूण आणि आलं. हे ते जिन्नस आपण कांद्याबरोबरच भाजून घ्यायचे आहे. इथं आपल्याला जास्त लाल करायचं नाहीये, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण हे सगळे जिन्नस भाजून घेऊया. त्यातच दोन तेजपत्ता असे कट करून टाकलेले आहेत, तेही आपण या कांद्याबरोबरच भाजून घेऊया. गॅस इथं मी मोठाच ठेवलेला आहे. काही खड्या मसाल्याचा वापर केलेला आहे. दोन लवंगा, दोन काळी मिरी, दोन वेलची, एक चक्रफूल आणि छोटासा दालचिनी तुकडा आपण इथं घेतलेला आहे. हे जिन्नसही आपण ह्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. आता ह्यात एक चमचा आपण तीळ वापरूया आणि अर्धा चमचा आपण इथं जिर जिरं टाकूया, सॉरी जिरं टाकूया. जिरंही चांगले आपण इथं भाजून घ्यायचे आहे. तर इथं आपलं वाटण भाजून झालेलं आहे. गॅस बंद करू आणि थंड करून थोडीशी कोथिंबीर ॲड करून आपण ना वाटण वाटून घेऊया. लगेच तवर आपण फुलक्याची तयारी करून घेऊया. आपलं वाटण गार होतंय तोपर्यंत. तर इथं साधारण अर्धा किलो मी मैदा घेतलेला आहे आणि त्यातच चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे. यात आपल्याला कुठले दुसरे जिन्नस ॲड करायचे नाहीये. तर आता थोडं थोडं पाणी टाकून ना आपण हा डो मस्त मळून घ्यायचा आहे. एकदम पाणी टाकायचं नाहीये, जसं लागन तसंच आपल्याला इथं पाणी टाकून हा डो मस्त असा मळून घ्यायचा आहे. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, मध्यम स्वरूपाचा हा डो इथं आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आणि बोटाच्या साहाय्याने दाब देऊन देऊन ना आपण चांगला हा ना डो मळून घेऊया, जेणेकरून छान असा आपला डो इथं सॉफ्ट होईल. डो मळून झालेला थोडंसं तेल टाकते आणि तेल लावून एकदा पुन्हा चांगला हा डो ना मळून घेऊया आपण. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात सेम पद्धतीने. तर अशा पद्धतीने आपला डो इथं ना मस्त असा मळून झालेला आहे. थोडासा जोर लावून मी हा डो असा ना मळून घेतलेला आहे. एकदम सॉफ्ट असा डो इथं मी मळून घेतलेला आहे. आता आपण काय करूया, डो हा ना भिजत ठेवूया, तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया.
दुसरीकडे कढई घेतलेली आहे आणि जे आपण वाटण मगाशी भाजून घेतलं होतं ते मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेतलेलं आहे. कढईमध्ये साधारण दोन ते तीन मोठे चमचे मी इथे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की जिरे टाकायचे आणि त्यातच जो आपण वाटलेला मसाला तो टाकून थोडासा परतून घ्यायचा आहे आणि त्यातच आपण लगेच अर्धा चमचा हळद, एक चमचा घरचं लाल तिखट टाकलेलं आहे मी आणि त्याचबरोबर कलरसाठी एक ते दीड चमचा काश्मीरी लाल तिखट टाकते, अर्धा चमचा लाल तिखट आणि सुहानाचा शेवभाजी मसाला इथं मी वापरणार आहे. तो मसालाही आपण एक चमचा टाकूया, पूर्ण पॅकेट मी इथं टाकणार नाहीये. तर सगळे जिन्नस आता चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण सगळं ना परतून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरच आपण हे मसाले परतून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता छान असं तेल साईडने भाजीला आपलं सुटलेलं आहे मसाल्याला. तर त्यातच थोडीशी कसुरी मेथी मी ॲड केलेली आहे आणि तीही आपण एकजीव करून घेऊया. कसुरी मेथीमुळे काय होतं, भाजीला आपल्या छान अशी चव येते. थोडंसं पाणी टाकून मसाले पुन्हा एकदा परतून घेऊया, जेणेकरून त्याला छान असं तेल सुटेल. तर छान असं आपलं तेल सुटलेलं आहे भाजीला, बघा तुम्ही साईडने सगळीकडून तेल सुटलेलं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. इथं गार पाण्याचा आपल्याला वापर करायचा नाहीये, भाजीमध्ये गरम पाणीच इथं आपल्याला टाकायचं आहे. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. साधारण एक ते दीड ग्लास मी इथं गरम पाणी ॲड केलेलं आहे आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठही ॲड करून घेतलेलं आहे. मिठाचा आधी आपण इथं वापर केलेला नाहीये. आता मोठ्या गॅसवर आपण ना दणदणीत अशी उकळी काढून घेऊया भाजीला. एवढा थिकनेस मी भाजीचा ठेवलेला आहे, जास्त पातळही नाही जास्त घट्टही नाही. दणदणीत अशी उकळी आलेली आहे आपल्या भाजीला, तुम्ही पाहू शकता तवंगी खूप सुंदर असा आलेला आहे. तर आता ही मी भावनगरी Shev घेतलेली आहे, ही मी तिखटवाली वापरलेली आहे. तुम्हाला जर तिखटवाली वापरायची नसेल तर मार्केटमध्ये तुम्हाला ना मिठाची शेवही मिळते येलो कलरमध्ये, तर तुम्ही तीही वापरू शकता किंवा ही वापरू शकता. तुम्हाला जी आवडेल ती Shev तुम्ही इथं वापरा. तर आता जेवायच्या आधी दहा मिनटं ही Shev भाजीमध्ये टाकून घ्यायची आहे. तुम्ही लगेच जर जेवण करणार असाल तर Shev लगेच टाकून घ्या किंवा जेवणाच्या दहा मिनटं आधी ही Shev टाकून घ्या. Shev टाकल्यावर एक मस्त अशी आपण उकळी काढून घेऊया. तर इथं आपली shevchi bhaji तयार झालेली आहे. तवंगी किती सुंदर आलेला आहे, मार्केटमध्ये जशी असते तशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता लगेच आपण फुलके करून घेऊया. तुम्ही पाहू शकता भाजी तयार होईपर्यंत मस्त आपला हा डो इथं ना सॉफ्ट असा झालेला आहे, एकदम मस्त असा भिजलेला आहे आपला डो. तुम्ही पाहू शकता अगदी इझिली डो आपला इथं हातावर हे होतोय, चिटकत सुद्धा नाहीये. त्यातला एक छोटासा आपण ना गोळा काढून घेऊया, चपाती एवढा, चपातीपेक्षा थोडासा छोटा आपण इथं डो काढून घेतलेला आहे. ही कलोंजी घेतलेली आहे मी, तर थोडीशी कलोंजी आपण त्याच्यावर टाकूया. मैद्यामध्ये थोडासा डीप करायचा आहे आपल्याला.
आणि आता आपण ना हा फुलका लाटून घेऊया. जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही, मध्यम स्वरूपाचा हा फुलका आपल्याला इथं लाटून घ्यायचा आहे. कलंजी लावल्यामुळे फुलका दिसायलाही छान दिसतो आणि मार्केटसारखं लुक येतं त्याला, त्याच्यामुळे मी इथं कलंजीचा वापर केलेला आहे. तुमच्याकडचं असेल तर लावा, नसेल तर नाही लावला काहीच हरकत नाही. तर आता आपण लगेच फुलका इथं शेकून घेऊया. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. तर खालच्या साईडने थोडेसे बबल आले ना की आपण पलटून घ्यायचा आहे फुलका हा. पाहू शकता थोडेसे बबल आलेले आहे. आता आपण ना हा फुलका गॅसवर भाजायचा आहे आपल्याला. तर चिमट्याच्या साहाय्याने आपण हा फुलका भाजून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मी गॅसवर हा फुलका ना इथं भाजून घेतलेला आहे. दोन्ही साईडने आपण खरपूस असा ना भाजून घेऊया. एकदम सॉफ्ट असा हा फुलका इथं तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण हा फुलका इथं भाजून घेतलेला आहे. टम्मा असा फुगलेला आहे, तुम्ही पाहू शकता. दिसायलाही किती छान दिसतोय मार्केटसारखा. आणखी एक करून दाखवते. सेम पद्धतीने एक छोटासा डो घेतलेला आहे, त्यातला मैद्यामध्ये थोडासा कोट करून घेऊया आणि ना आपण लाटून घेऊया आधी, आणि नंतर ना थोडीशी कलंजी सगळीकडे पसरून ना आपण लावून घेऊया, जेणेकरून सगळीकडे एकसारखी कलंजी बसेल. अशा पद्धतीने जसं आपण आधी लाटला होता फुलका त्याच पद्धतीने जास्त पातळी नाही, जास्त जाडी नाही, मध्यम स्वरूपाचा आपण हा फुलका इथं लाटून घेतलेला आहे. तर थोडेसे बबलवरून जर आले ना की आपण पलटून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तर एका साईडने खरपूस असा आपण भाजून घेतलेला. तुम्हाला जर तव्यावर भाजायचा ना तुम्ही तव्यावर हा फुलका भाजून घेऊ शकता. तर मी गॅसवर भाजून घेतलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तव्यावर भाजायचा तव्यावर भाजा किंवा गॅसवर भाजू शकता. मस्त आपले फुलके तर तयार झालेले राहिलेले फुलके मी करून घेते. तुम्हाला तशी shevchi bhaji ही आपली तयार आहे.
मस्त अशी.
तुम्हाला मी डिश सर्व करून दाखवते. तर मस्त अशी आपली भाजी इथं शेवची तयार आहे. dhaba style hotel style भाजी आपली तयार आहे. आणि जे आपण फुलके केले होते ते फुलके इथे आपण सर्व केलेले आहे. थोडीशी साईडला शेवी आपण ठेवूया. तर अशा पद्धतीने dhaba style shevchi bhaji व फुलके तयार झालेले आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.